दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील गर्भवतीच्या मृत्यूचा लेखी अहवाल आज महिला आयोगासमोर सादर होणार. अहवालानंतर रुग्णालयात प्रशासनावरील कारवाईबाबत निर्णय घेतला जाणार. चौकशी अहवाल आल्यानंतर दीनानाथ मंगेशकर रुग्णालय आणि संबंधित डॉक्टरांवर कडक कारवाई करण्याचे केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधवांचे वक्तव्य. पुण्यातील घटनेनंतर आरोग्य विभाग अलर्ट मोडवर. घटनेची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून राज्यातील खासगी रुग्णालयांचा स्वतंत्र ॲक्शन प्लॅन तयार, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची माहिती. छोट्या छोट्या मान सन्मानासाठी भांडू नका, मोठेपणासाठी रडू नका, फडणवीसांच्या काकूंचा मुनगंटीवारांना सल्ला. भाजपचा काँग्रेस होऊ देऊ नका, चंद्रपुरातील पक्षावरील गटबाजीबद्दल नाराजी व्यक्त. महादेव गीतेची पत्नी मीरा गीते आज बीड पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांची भेट घेणार. जिल्हा कारागृहात झालेल्या मारहाण प्रकरणी भेट घेतली जाणार. चंद्रपूरमध्ये भाजपा आमदार किशोर जोरगेवार यांच्याकडून भाजप कार्यालयासाठी 1 एकर जमीन दान. क्षेत्रामध्ये भाजपचं क्षेत्रीय कार्यालय नसल्यानं मोठे कार्यक्रम घेण्यास अडचण येत असल्यानं जोरगेवारांनी व्यक्त केली खंत. ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार आमच्या संपर्कात, मंत्री उदय सामंत यांचा दावा. नावं सांगणार नाही, मात्र महिनाभरात ही प्रक्रिया होईल, सामंतांचं वक्तव्य. वक्फ बोर्डाबद्दल संजय राऊत यांनी केलेल्या आरोपात तथ्य नाही, उदय सामंतांची प्रतिक्रिया. आपली मतं महायुती सरकारकडे जातील या भीतीनं गैरसमज पसरवला जातोय, उदय सामंत यांनी दिले प्रत्युत्तर. आता टेक्निकली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन यांची धैर्यशील मानेंच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया. शिंदे त्यांचे नेते असल्यामुळे तसं वाटणं गैर नाही, महाजनांची प्रतिक्रिया. हिंदुत्वाच्या नावानं भाजपनं मुस्लिमांच्या जमिनी घेतल्या, भविष्यात शीख, ख्रिश्चन आणि जैन समाजाच्या जमिनी घेणार, आदित्य ठाकरेंची भाजपवर सडकून टीका.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.